कामठीतून मोदी सरकारवर हल्लाबोल, वोट चोर गद्दी छोड. काँग्रेसचा मोदी सरकारवर आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात हल्लाबोल. kamthi येथे 3 सप्टेंबर रोजी झालेल्या निषेध सभेत काँग्रेसने स्थानिक व राज्यस्तरीय नेत्यांनी कडाडून टीका केली.
मी आजच सांगून देतो, आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जिंकल्या त्या ठिकाणी जमा आहे. पण आज एक आवर्जून सांगतो आपल्याला, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की राहुल गांधी जे म्हणतात ते खरं होतं. त्या ठिकाणी राहुल गांधींनी म्हटलं होतं, हम सत्ता लेके रहेंगे और इसी साल लेके रहेंगे. सन्मान्य आपले राष्ट्रीय नेते, त्या ठिकाणी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य खरगे साहेबांनी सुद्धा आपल्याला आश्वासित केलं आहे की येणाऱ्या 6 महिन्याच्या आत या भारत देशामध्ये तुम्हाला मोदीचं सरकार दिसणार नाही, हे तुमचं आमचं सरकार त्या ठिकाणी राहणार आहे. हा विश्वास तुम्हाला द्यायला आम्ही सगळे इथं आलेलो आहे. घाबरायचं कारण नाही. तर राहुलजीने पहिलेच म्हटलं होतं डरो मत, त्यांनी सांगितलं डरो मत. आज तुम्हाला आम्हाला सगळ्याला संघर्षाला पुढे जावं लागत आहे. कुठल्या सरपंचावर 39ची केस करते, कोणी ऐकत असेल तर कोणाचा धंदा का बंद पाडते, कोणी ऐकत असेल तर पोलीसच्या केस करते, आणि कोणी त्याच्यानंतर ऐकत नसेल तर दम दाटी देऊन त्या ठिकाणी घाबरायचा प्रयत्न करते. त्यांना एकच सांगायचं, या भारत देशामध्ये दमदाटीनं कधी कोणी मानला नाही. अरे दमदाटी करत राहिला तर ब्रिटिशांना अर्ध्या रात्री हा देश सोडून जावं लागला, त्या ठिकाणी ठिकाणा त्या ठिकाणी लागलं नाही. एक जरांगे मुंबईत काय घुसला तर तुमचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी थाट होऊन गेली. आणि ज्यावेळेस हा सामान्य माणूस ज्या उभा होऊन जाईल तर तुम्हाला त्या ठिकाणी रस्ता मिळणार नाही. पण आज मी या नागपूर जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यात आल्या प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना एकच विनंती करणार त्या ठिकाणी, डरो मत, काही बिघडत नाही त्या ठिकाणी, काही बिघडत नाही. हा दिवस सुनील केदार तुम्हाला विश्वास देतो, तो दिवस तुम्हाला जिल्ह्यामध्ये नक्की दाखवेल की ज्यावेळेस हे भारतीय जनता पार्टीचे माजलेले लोक तुमच्या दारामध्ये उभे नाही करणार तर तोपर्यंत सुनील केदार स्वस्थ बसणार नाही, असा विश्वास तुम्हाला त्या ठिकाणी देतो. आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या सत्तेपुढे जे अधिकारी त्या ठिकाणी गुलामगिरी करून आलेले आहेत, ते पोलीसवाले असो की कलेक्टर नागपूर असो, त्या लोकांना सुद्धा तुमच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी मुजरे लावा लावील असा विश्वास त्या ठिकाणी राहुल त्या ठिकाणी. कारण आपल्या राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की निवडणूक आयोगाच्या आयुक्ताला सांगितलं आहे, तू किती मोठा माणूस असेल, तू किती काही केला तर तुला सुद्धा कारवाईच्या पुढे जावं लागेल. आणि तुम्ही सगळ्या आजच्या कानाकोपऱ्यातून भर पावसामध्ये तुम्ही आलात, आज गणपतीचं स्पीड त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहे याची कल्पना आम्हाला आहे, पण पावसामध्ये एक माणूस थांबला नाही. काना कोपऱ्यातून आज त्या ठिकाणी आणि काना कोपऱ्यातून आणून तुम्ही या जिल्ह्यातली काँग्रेसची काय ताकद आहे आणि काँग्रेसची काय निष्ठा आहे, आमच्या महिला वर्गाने सुद्धा त्या ठिकाणी 5-5 तास पासून बसलेल्या त्या सुद्धा आलंय. कोणाच्या घरी गणपतीचा आरती असतील, कोणाच्या घरी गणपतीचा प्रसाद असेल तर त्या सगळ्या इथं आला, त्याबद्दल मनापासून तुमचंही कौतुक करतो. आणि आज सुनील केदार आपल्या विश्वास बंधूंनो, हा दिवस दूर नाही, 2026 ला पाहू देणार नाही आणि 2025 मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला लोक तुम्ही म्हणाल ते वारं या नागपूर जिल्ह्यामध्ये चालण्यासाठी आपण परिस्थिती निर्माण करून टाकू. त्या सगळ्यांना माझा निरोप पोचवून त्या कामठीपासून तुझ्यामध्ये जेवढी ताकद असेल तेवढी ते उभी करून टाक. पण या सुनील केदार याच्यानंतर जोपर्यंत तुझे मुजरेवाले आणि तू तुला धराशायी करणार नाही तोपर्यंत ना सोएंगे ना सोने देंगे, अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण आलो आणि त्या गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन त्याला आशीर्वाद मागतो आणि पुन्हा सांगतो की संविधान सांभाळण्याचं काम एक विशिष्ट समाजाचं नाही, सविस्तर सामान्य काम आम्हा शेतकऱ्यांचं आहे, आम्हा बहुजनांचं आहे, आमच्या महिला वर्गाचं आहे, आमच्या तरुणांचं आहे. हे आवर्जून त्या ठिकाणी लक्षात ठेवावं एवढीच विनंती करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिल्लीपासून गल्लीपर्यंत मतदान प्रक्रियेमध्ये झालेल्या कथित गैरव्यवहाराच्या विरोधात काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतलाय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीवर थेट आरोप करीत वोट चोर गद्दी छोड हे आंदोलन देशभर सुरू केले आहे. राहुल गांधीच्या मते यंदाच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गडबड झाली असल्याचा आरोप केला आहे. निवडणूक आयोगाने केंद्र सरकारच्या सांगण्यावरून काम केल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. त्यांनी म्हटले की ही निवडणूक लोकशाहीच्या मूलभूत मूल्यांचा अपमान आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून महाराष्ट्रात काँग्रेसने भव्य मोर्चाचे आयोजन केले. याची सुरुवात काँग्रेसच्या मते मतदान प्रक्रियेत अपारदर्शकता झाली. काँग्रेसच्या मते अपारदर्शकता निवडणुकीत झाली, EVMच्या संदर्भात शंका निर्माण झाली आणि निवडणूक आयोगाची निष्क्रियता यामध्ये आहे, तर केंद्र सरकार सत्तेचा दुरुपयोग करीत आहे. या आरोपावरून काँग्रेसने हा लढा पुढे चालू ठेवण्याचा निर्धार केला असून देशभर विविध शहरामध्ये अशाच प्रकारचे मोर्चे आणि निषेध सभा आयोजित करण्यात येणार आहे असे स्पष्ट केले आहे. ही निषेध सभा काँग्रेस पक्षाने कामठीमधून सुरुवात केली आहे आणि कामठीत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना टार्गेट केलं आहे.